अहो, बाप बदलण्याची ज्याला सवय असेल तो तेच सांगणार की ही शिवसेना ही आमची आहे. कसली शिवसेना?
गद्दारांना त्यांची शिक्षा भेटणार.
गद्दारांनी आमच्या त्या त्या गद्दारांना धडा शिकवण्याची वेळ मतदारांना आलेली आहे.
नंबरला महेश सावंत आहेत, पण ते महेश सावंत एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची मॅडम भगवी रेषा आहे.
माहीममध्ये आदित्य ठाकरे यांची सभा पार पडली. महेश सावंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत. नेमका माहोल काय आहे? अवघे काही दिवसच जे आहे मतदानाला राहिलेले आहेत. आपण संपूर्ण इथे त्यांचे समर्थक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगणार, काय माहोल आहे सध्या माहीम विधानसभेत?
माहीम विधानसभेत फक्त आणि फक्त एकच माहोल आणि एकच लाट आहे, ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार महेश सावंत यांचा प्रचार घरोघरी डोअर टू डोअर चाललेला आहे आणि आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद मिळतोय. 100% यावेळचा विजय हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच असणार आहे, त्यामध्ये कुठच्याही प्रकारचा दुमत नाही. आणि एकच आहे की शिवसेना ही पारंपरिकदृष्ट्या कित्येक वर्षापासून शिवसेना ही उद्धव साहेबांच्या मागे आहे, शिवसेनेच्या मागे ही पूर्णपणे जनता आहे, हे दाखवून देण्याचं येत्या 20 तारखेला निर्णय लागणार आहे, 23 तारखेला.
पण सर, तुम्ही आता शिवसेनेचा उल्लेख केला, समोरचे म्हणतायत की आम्ही खरी शिवसेना आहे. हा मुद्दा अजूनही जो आहे ज्वलंत दिसून येतोय.
अहो, बाप बदलण्याची ज्याला सवय असेल तो तेच सांगणार की ही शिवसेना ही आमची आहे. कसली शिवसेना? ही शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची आहे, ही शिवसेना उद्धव साहेबांची आणि ही शिवसेना आदित्य साहेबांची आहे. जो आमच्याकडे ठाकरे नावाचं जे ब्रँड आहे ना, त्या नावावरतीच इथे फक्त शिवसेनेचं हे चालतं, कार्ड चालतं. आणि कार्ड म्हणजे शिवसेना म्हणजेच बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे.
नक्कीच आपण आणखी जे आहे चर्चा करूया. सर, काय सांगणार, कशा प्रकारचा माहोल दिसतोय?
नाही, माहोलचा प्रश्नच येत नाही. गद्दारांना त्यांची शिक्षा भेटणार. इमानदार जर राहिले, मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे ज्यांनी शिक्षक घेतले आहे ते शिक्षकच राहणार, त्यांची शिक्षा घेणार.
नक्कीच कुठेतरी एकीकडे धनुष्यबाण आहे, एकीकडे इंजिन आहे आणि ते पण एकेकाळी शिवसेनेत होते.
नाही, हरकत नाही, हरकत नाही. ज्या तळागाळात ना ह्या महेश सावंतांनी घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन ज्यांची मदत केलेली आहे ना, ती आज तुम्हाला त्या इलेक्शनच्या दिवशी 23 तारीखला तुम्हाला जाणवेल. सकाळ असून दे, रात्र असून दे, अपरात्र असून दे, कधी पण हा माणूस धावणार आहे. त्यामुळे महेश सावंत कोण आहे, त्याचं चिन्ह काय आहे, हे सगळ्यांच्या मनो आणि स्वप्नात पण त्यांना सगळ्यांना तेच दिसते. त्यामुळे महेश सावंत एकदम ग्रीन सिग्नल आहे, त्याबद्दल कोणालाही डाऊट नाही.
नक्की काय सांगणार, काय वातावरण दिसतंय विधानसभेचं?
आपण आत्ता विधानसभेचं बघितलं आणि या सभेचंही बघितलं. या सभेमध्ये दिवसेंदिवस आपण बघतो की महेश सावंत यांच्यासाठी जी प्रचार तुम्ही यात्रा बघतायत त्यांची प्रचाराची, ते दिवसेंदिवस खूप उत्साह आहे. एक तर मतदारांमध्ये राग आहे, म्हणजे भाजप आणि या प्रणितीचा, त्यांनी ज्या प्रकारे आपले सरकार हे पाडलं हे कुठल्याही मतदाराला आवडलं नाही, म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो. आणि त्या आधारावर आज माहीम विधानसभेमध्ये आपण असे उमेदवार उद्धव साहेबांनी दिलेले आहे की जे सर्वसामान्य आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जे दोन ते गडगंज आहेत, ते राजपुत्र आहेत आणि एक कोट्याधीश गडगंज आहेत. आणि महेश सावंत यांची ख्याती अशी आहे की ते सर्वांपासून उपलब्धता त्यांची आहे जी ती सातत्याने असते. ते कुठेही जा तुम्ही बघाल तर त्यांचं दिनकर्माची जे ते सकाळी 7 वाजल्यापासून चालू असते आणि त्यांना कधीही तुम्ही कोणी फोन केला तर ते अवेलेबिलिटी असतात, उपलब्ध असतात. आणि म्हणूनच आज आपण बघितलं तर दिवसेंदिवस त्यांची प्रचिती वाढते आहे आणि हा विजय एक तात्पर्य राहिलेला आहे की 23 तारखेला हा फक्त विजयाचा गुलाल आम्ही कधी उडवतोय आणि 23 तारीख कधी आहे, फक्त 20 तारखेला आम्ही सर्व मतदारांना विनंती करतोय की ज्या प्रकारे भाजप सरकारने आमचं हे सरकार पाडलं, ते स्थिर सरकार होतं, ज्या गद्दारांनी आमच्या होत्या त्या गद्दारांना धडा शिकवण्याची वेळ मतदारांना आलेली आहे. जसं लोकसभेमध्ये मतदान झालं आणि बहुसंख्य खासदार हे या जरी आमचं चिन्ह जरी मशाल आलं आम्हाला, तरी आज आता ही मशाल घरोघरी पेटली आहे आणि ती 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही असे नक्की खात्री आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी मतांचं जे आहे विभाजन होण्याची शक्यता यामध्ये दिसून येते का माहीम विधानसभा?
मॅडम, मतांचं विभाजन कधीच होणार नाही, कारण ही निष्ठा आहे, ही शिवसेना प्रमुखांवर असलेली निष्ठा आहे. उद्धव साहेबांचे सगळे सैनिक आहेत, जिथे कोणी भाड्याचे सैनिक आणले नाही किंवा भाड्याचा कार्यकर्ता आणला नाही किंवा भाड्याचा सभेसाठी गर्दी केली नाही, हे सगळे निष्ठावंत आहेत आणि हे स्थानिक लेवलला आहेत. आत्तापर्यंत शिवसेना जी मोठी झाली ती ह्या कार्यकर्त्यांमुळे झाली. हे लोक गद्दार आहेत, यांनी मातोश्रीच्या पायरीवर डोकं ठेवून आमदारकी घेतली, मातोश्रीच्या पायरीवर डोकं ठेवून यांनी नगरसेवक घेतले, यांनी उद्धव साहेबांजवळ रडून आमदारकी घेतली, ते उद्धव साहेबांच्या विरोधात गेले आणि त्यांनी पक्ष चोरला, धनुष्यबाण चोरलं, सगळं चोरून पण हे लोक आता म्हणतात आता कोणत्या विषयावर गेल्या वेळेला एकदा गेले, परत घेतले, परत गेले, परत आता हे गद्दार झाले. म्हणजे ज्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झालेत, तुम्ही गिरणीमध्ये काम करत होतात, गिरण बांबू म्हणून काम करत होतात, शिवसेनेने आदावलं, शिवसेनेने तुम्हाला 3 वेळा स्टँडिंग कमिटी दिली, 2 वेळा आमदारकी दिली, यांच्या मुलाला नगरसेवक केलं, आणखीन काय तुमच्यावर अन्याय झाला? आणि तुम्हाला आमदार कोणी केले? या इथल्या शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी तुमच्याबरोबर राहून तुम्हाला आमदार बनवले. आज बघा ना, आज कोणी बोंब मारतंय की ही बाळासाहेबांची प्रॉपर्टी आहे, बाळासाहेबांची प्रॉपर्टी. अरे होय, ही बाळासाहेबांचीच प्रॉपर्टी आहे, पण तुम्ही जेव्हा बाळासाहेबांबरोबर होतात, बाळासाहेब होते त्यावेळेला बाळासाहेबांना सोडून तुम्ही गेलात आणि तिकडे गेल्यानंतर आज तुम्ही सांगताय बाळासाहेबांची प्रॉपर्टी. मग तुम्ही बाळासाहेबांचे राहिलात नाही तर ह्या लोकांचे काय राहणार? आणि आज बघा ना, आमचे आदित्य साहेब आता इथे भाषण केलं त्यांनी, तुम्ही बघितलं, आदित्य साहेबांकडे दातृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, परंतु समोर जे राजपुत्र आहेत त्यांच्याकडे काय आहे?
आहे का दातृत्व आहे का? समाजाला सामोरं जाण्याची ताकद आहे का? समाजाला फेस करण्याची ताकद आहे? यांनी कधी ड्रेनेज लाईन, गटार लाईन, पाणी लाईन, कधी लोकांच्या समस्या जाणून घेतल्या काय? किंवा हे नेते आहेत, स्वतःला म्हणणारे नेते आहेत, हे कधी लोकांच्या दाराशी गेले का? कशावरून इथं 2 नंबरला मतपत्रिकेवर 2 नंबरला महेश सावंत आहेत, पण ते महेश सावंत 1 नंबरला आल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची मॅडम भगवी रेषा आहे आणि विजय हा नक्कीच आहे. आमदार आमचा महेश सावंत होणार आणि जे गद्दार आहेत ते 3 नंबरला जातील. अमित ठाकरे आता कोणी नाही म्हणून 2 नंबरला येतील, आहे थोडंसं वलय, पण तुम्हाला सांगतो हा उमेदवार तळागाळातला उमेदवार आहे, हा सगळ्यांशी समरस होणारा उमेदवार आहे. त्याला रात्री अपरात्री कधीही फोन केला, हा झोपेतून उठून हॉस्पिटलात पोचलो, स्मशानात पोचतो, लोकांच्या मदतीला धावतो, कुठे आग लागली, कुठे लाईट गेली, त्याच्यासाठी पण असा उमेदवार आम्हाला उद्धव साहेबांनी दिलाय, तो उमेदवार विजयी होणारच, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न आहे, आपण थोडक्यात घेऊया. आपण पाहिलं तर कुठेतरी जे आहे उमेदवार दिला नाही म्हणून तुम्ही वरळीमध्ये उमेदवार दिला नाही तर आम्ही पण माहीममध्ये विचार करू असं जे आहे बोललं गेलं, त्याबद्दल काय?
मॅडम, परिस्थिती अशी आहे की मनसे आता नाव कोणाचं घेऊ नये, पण या लोकांनी केवळ शिवसेनेच्या विरोधात काम केलं, शिवसेनेचा उमेदवार पाडण्यासाठी यांनी काम केलं. मग त्याच्यात सौदेबाजी असेल, काही असेल, हे सौदागर आहेत, यांनी नेहमी शिवसेनेच्या विरोधात काम केलंय, त्याच्यामुळे हे उभं करणार आणि आमच्या विरोधात लढणार ही काळ्या दगडावरची रेष होती आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याचं सोयर चुकतच नाही. आमचे उमेदवार आदित्य साहेब वरळीमध्ये आहेत, वरळीमध्ये यांनी उमेदवार दिला, इकडे पहिलं दुसऱ्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं होतं अगोदरच, इलेक्शन लागायच्या अगोदरच यांचं डिक्लेरेशन झालं होतं. मग त्याच्यात आम्ही दिलं तर व्हावं काय आणि रिलेशन काय? रिलेशन असेल, जरी भावाभाव असले तरी आम्हाला त्याच्याशी सोयर चूक नाही. आम्हाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे ती आजही बघा, हे आज तुम्ही इथे गर्दी पाहिलीत, हा समुद्र आहे, समुद्र, हा समुद्र कधी न हटणार आहे. ह्याच्यात 40 का 400 जरी गेले तरी या समुद्रात या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कमतरता भासणार नाही, एवढं मी सांगतो.
नक्कीच. आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक समर्थकांनी जी आहे महेश सावंत यांची बाजू घेतलेली आहे आणि ते विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, माहीम.